नमस्कार. अ, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप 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 आमच्या चॅनलमध्ये, एकलव्य अ, चॅनलमध्ये खूप खूप अ, स्वागत आहे. आमचे हे दोन छोटे छोटे विद्यार्थी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवणार आहेत. जी कविता अ, वासरू ही कविता एकोणीसावी कविता आहे यांची मराठीची पाचवीची. आणि वासरू अ, आपल्या जर एक आपल्या जर आपण घरामध्ये एखादी वेळेस आपली आई बाहेर गेली तर लहान लेकरू आई आई म्हणून ओरडत असतं आणि ते घरभर आईला शोधत असतं. आपलं आपण एकही मिनिट आईशिवाय आपल्या राहू शकत नाही. तर अ, हे लहान लेकरू आणि अ, एका गाईचं आणि वासराचं वर्णन ह्या कवितेमध्ये त्या कवीने केलेलं आहे. अ, गाय रानामध्ये चराय गेल्याच्या नंतर ते वासरू कसं उरउर करतं, आपल्या आईला जर त्याने त्या वासराने जर गाईला त्या बघितलं नाही तर ते कसं रानावनानं हिंडतं, ह्याच्या सगळ्या हावभाव ह्याच्या सगळं त्यांचं मनातील जे व्यक्त त्या कवितेमध्ये कवीनं केलेलं आहे. श्रीधर ढगे आणि गुरुदास मळगदे हे दोघं जण आपल्याला ती कविता म्हणून दाखवणार आहेत. तुम्ही प्लीज कविता नक्की ऐका आणि आमच्या ह्या विद्यार्थ्यांची कविता कशी वाटली तुम्हाला हे नक्की तुम्ही आम्हाला हे नक्की सांगा. सुरू करा.
उडाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या, कानामध्ये वारे भरून या रे, फेरदरी फिरे रानो माळ, मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे, विसरुनी भान भुकनी तहान, पायाखाली रान घाली सारे, थकून या खूप सरता रूप, आठवे कळप तिया लागे, फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच मागे भटकत, पडत अंधार लागले अंबरू, माय तू लेकरू शोधू ये.
आवाज मोठा छान येतो. खूप छान यांनी ही कविता म्हणली. मी म्हणलं तसं आई घरात नसल्याच्या नंतर जसं लेकरू करत असतं तसंच त्या गाईचं वासरू जेव्हा गाय गोठ्यामध्ये नसते तर रानावनानं कसं हिंडतं त्या कवितेमध्ये दिलेलं आहे. अं, धन्यवाद.